नमस्कार. सु. ल. खुटवड यांनी लिहिलेल्या नसती पंचाईत, जनुभाऊ, कागदी घोडे, विनोदाचं गुऱ्हाळ आणि हास्याची लाट या पाच पुस्तकांचा संच मेहता पब्लिशिंग हाऊसनं नुकताच प्रकाशित केला आहे. नसती पंचाईत या कथासंग्रहातील बायको हे अजब कोडं, समजून घ्या थोडं ही लघुकथा मी सादर करते. अगं उरकलं की नाही तुझं? गेल्या दोन तासांपासून तुझी वाट पाहतोय, प्रदीपनं चिडून विचारलं. अहो सगळं उरकलंय, फक्त मॅचिंग बांगड्या आणि पर्स शोधते, तेवढं झालं की निघू. अगं मी पाच मिनिटात तयार झालोय आणि तू दोन तासांपासून तयारी करतेस. तुला जर एवढा वेळ लागणार होता तर पहाटे लवकर उठायचं होतंस, प्रदीपनं म्हटलं. सासूबाईंची उणीव भरून काढण्याची गरज नाही हा. खरंच तुम्ही टोमणे मारायला कुठे शिकला तो? का तुमच्या रक्तातच आहे? सासूबाईंचे संस्कार, दुसरं काय? सोनालीनं असं म्हणताच प्रदीप शांत बसला. नाहीतर पुन्हा अर्धा तास उशीर झाल्यावर तुम्ही निघण्याची सारखी घाई करत होतात त्यामुळे उशीर झाला असं ती म्हणण्याची शक्यता होती. त्यामुळे त्याने पुन्हा मोबाईलमध्ये एका तासासाठी डोकं खुपसलं. सोनालीच्या चुलत बहिणीचं लग्न होतं, त्यामुळे ते पिंपरीला चालले होते. अहो चला की, मी केव्हाच तयार झाली आहे, तुम्ही अजून मोबाईलमध्येच डोकं खुपसून बसलाय का? माझ्या माहेरचं लग्न म्हटलं की तुमच्या कपाळावर आठ्या उमटायला हव्यातच का? सोनालीनं असं म्हणताच प्रदीपनं निमूटपणे मोबाईल खिशात टाकला आणि दार बंद करून तो घराबाहेर पडला. चार चाकी स्टार्ट करून तो मुख्य रस्त्यावर आला. सोनाली त्याच्या शेजारी बसली होती. अहो समोर नीट बघा, गाडी सावकाश चालवा. अहो त्या दुचाकीला धडकाल, अर्जंट ब्रेक दाबा बरं, चला पटकन, सिग्नलला कुठं थांबताय? सिग्नल जवळ पोलीस नसेल तर थांबायची गरज नसते, हा नियम तुम्हाला माहिती नाहीये का? सोनालीच्या सूचनांनी प्रदीप वैतागून गेला. तरीही संयम ठेवून त्यानं मौन बाळगलं. अहो लक्ष कुठे आहे तुमचं? स्कूटीवर तरुणी दिसली की लागले तिच्या मागं मागं गाडी घ्यायला. सोबत तुमची बायको आहे ते तरी लक्षात घ्या. मी सोबत असताना तुमची ही थेरं, मी नसेन तेव्हा काय करत असाल? डाव्या बाजूनं गाडी घ्या, हॉर्न वाजवा की. अहो चढावरून गाडी सावकाश घ्या, गर्दीत कुठं गाडी घुसवताय, जोरात चालवा की, तो सायकलवाला तुमच्या पुढे गेला.
तुमच्या या वेगानं आपण उद्यापर्यंत तरी लग्नाला पोहोचू का? सोनालीचा तोंडाचा पट्टा चालूच होता. अगं तू स्वयंपाक करतेस त्यावेळी मी तुला काही सूचना करतो का? मुकाट्यानं ताटात येईल ते खातो ना. तुला गाडी चालवण्यातलं काही कळत नसेल तर गप्प बस ना, प्रदीपनं चिडून म्हटलं. माझ्या माहेरच्या कोणत्याही कार्यक्रमाला जायचं म्हटलं की तुमची ही अशी चिडचिड होतेच. मी तुम्हाला चांगलं ओळखून आहे. एक तर तुम्हाला अशा कार्यक्रमांना यायचंच नसतं, पण मारून मुटकून येता आणि दिवसभर गाल फुगून बसता. मग माझ्या माहेरची माणसं विचारतात, सोनाली तुझ्या नवऱ्याचे गाल का फुगलेत ग? मी कुणाला खरं कारण सांगू? आपलेच दात, आपलेच ओठ, जोडीला आपलेच गाल. सोनालीच्या या वारानं प्रदीपनं पुन्हा मौन धारण केलं. थोडं पुढं गेल्यानंतर गाडी पंक्चर झाल्याचं त्याच्या लक्षात आलं. गाडी पंक्चर झाली वाटतं, नकटीच्या लग्नाला सतराशे विघ्न, निराशेनं प्रदीप म्हणाला. नकटी कुणाला म्हणताय? माझ्या चुलत बहिणीला नकटी म्हटलेलं मला चालणार नाही. तिच्या लग्नाला सतराशे विघ्न म्हणजे काय हो? कोणतं विघ्न आलं? तुमची गाडी पंक्चर झाली यात माझ्या बहिणीचा काय दोष? सोनालीनं रागानं म्हटलं. अगं तुझ्या बहिणीला नकटी म्हणलं नाही, नकटीच्या लग्नाला सतराशे विघ्न अशी मराठीत म्हण आहे. तुझं वाचन कमी असल्यानं तुला ती माहिती नाही, प्रदीपनं म्हटलं. माझं वाचन काढू नका, मला माहितीये तुमचा किती अभ्यास आहे ते. पण मराठीत तेवढी एकच म्हण आहे का? दुसऱ्या नाहीत का? दुसरं म्हणजे अशी कशी गाडी पंक्चर झाली? माझ्या माहेरचा कोणताही कार्यक्रम असला की तुमची गाडी पंक्चर कशी होते? तुमचं हे नेहमीचंच आहे. सोनालीचा पट्टा सुरू झाल्यावर प्रदीप निमूटपणे गाडीतून खाली उतरला आणि स्टेपनी काढून तो बदलायला लागला. अहो नीट जॅक लावा, जमेल ना तुम्हाला? का माझ्या मावस भावाला बोलवून घेऊ? बोल बोल म्हणता तो चाक बदलून देईल. जमेल ना तुम्हाला? नाहीतर पुन्हा घोळ घालाल. मात्र प्रदीपनं तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. पंक्चरचं चाक नीट काढा सावकाश, नाहीतर जॅक हलायचा आणि दुसरा प्रॉब्लेम व्हायचा. तुम्ही बरोबर असल्यावर प्रॉब्लेम हातात हात घालूनच येतात.
अहो किती वेळ लावताय? तिकडं माझ्या चुलत बहिणीचं लग्न लागलं असेल. सोनालीच्या सूचनांचा भडीमार चालूच होता. तिला पाहून दोन महिला थांबल्या. ताई, काही मदत हवी आहे का? त्यातील एकीनं विचारलं. मॅडम प्लीज, मी स्टेपनी लावेपर्यंत हिच्याशी गप्पा मारता का? प्रदीपनं विनंती केली. त्यानंतर दोघीही गाडीवरून खाली उतरल्या. मग त्या तिघींमध्ये शाळा कुठली, कॉलेज कुठलं, इथंपासून माहेरच्या आठवणींना उजाळा मिळाला. त्यानंतर महागाई कशी वाढते, इथंपासून रोज आपली धावपळ कशी सुरू असते यावर चर्चेची गाडी आली. तेवढ्यात प्रदीपनं चाक बदलल्याचं सांगितलं. मात्र सोनालीनं तिकडे दुर्लक्ष करून गप्पा मारण्यात ती रमली. अगं लग्नाला उशीर होतोय ना, प्रदीपनं आठवण करून दिली. कधीच्या काळी आम्ही बायका निवांतपणे गप्पा मारतोय तर तुमच्या पोटात का दुखतंय? हा योग परत येणार आहे का? एक तर तुम्ही कुणाशी काही बोलणार नाही आणि आम्ही बोलायला लागलो तर डिस्टर्ब करताय. लग्न काय कुठं पळून चाललंय का? झाला तासभर उशीर तर बिघडतंय का? असं म्हणून त्यांच्या गप्पांनी पुन्हा वेग पकडला. प्रदीप मात्र डोक्यावर हात मारून गाडीत जाऊन वाट बघत बसला. धन्यवाद.